अध्याय तेरावा. कथासार. जालंधरनाथ व मैनावतीची भेट. मैनावतीस उपदेश. पुढे शंकर व विष्णू हे जालंधरनाथ व कानिपासह बद्रिकाश्रमास गेले. ते सर्वजण जालंधरनाथाची शक्ती पाहून थक्क झाले. त्यांच्या आपापसात गोष्टी चालल्या असता दैवतांची विटंबना जालंधराने केल्यामुळे ते त्यांची वाहवा करू लागले व आजपर्यंत त्यांना हात दाखविणारमध्ये असा वस्ताद कुणीही मिळाला नव्हता असेही उद्गार बाहेर पडले. नंतर शंकराने जालंधरास सांगितले की तू नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून दैवतापासून वर मिळवून घे. वेदविद्येचे मंत्र पुष्कळ आहेत. अस्त्रविद्या महान प्रतापी खरा, परंतु कलियुगात तिचे तेज पडणार नाही. मंत्रविद्येचा लोकास काडीचा सुद्धा लाभ व्हायचा नाही. यास्तव कविता सिद्ध करून ठेव आणि त्या सर्व विद्या कानिफास शिकव. ह्या कानिफाचे उदारपण दांभिकपणाचे आहे, परंतु कारण परत्वे उपयोगी पडण्यासाठी ह्याची ही वृत्ती ठीक आहे. हजारो शिष्य करील, याला सर्व विद्या अवगत असतील, येणेकरून ह्याचे वर्चस्व सर्व जगात राहील. पूर्वी साबरी ऋषीने हा मंत्रविद्येचा शोध मार्ग शोधून काढिला, परंतु ती विद्या थोडी असल्यामुळे तीचपासून जनाला म्हणण्यासारखा लाभ होण्याचे चिन्ह दिसत नाही. शंभर कोटी कविता पाहिजे, ती नऊ नाथांनी करावी. सर्व खटपट परोपकारासाठी करावयाची आहे. तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्हाला सांगावयास पाहिजे असे नाही. जारण मारण उच्चाटनादिकावरही कविता करावी असे शंकराने जालंधरनाथास सांगून कानिफाबद्दल दोन शब्द सुचविले की त्यास तपास बसून समर्थ कर. हे शंकराचे सर्व म्हणणे जालंधराने मान्य केले. मग जालंधर व कानिफा या उभयंतांनी बारा वर्ष तेथे राहून चाळीस कोटी वीस लक्ष कविता तयार केल्या. ती पाहून शंकर प्रसन्न झाला. मग त्याने नाग अश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करून घेण्यासाठी त्यास बोध केला. त्यावरून उभयता तेथे गेले. तेथे हवन करून प्रयोग सिद्ध करून घेतले. सूर्यकुंडाचे उदक आणून बावन वीरावर शिंपडून त्यांची अनुकूलता करून घेतली. ते पुन्हा बद्रिकाश्रमास परत गेले. तेथे जालंधराने कानिफास तपश्चर्येस बसविले आणि आपणही तपश्चर्येस गेला. तेथे गोरक्षनाथही तपश्चर्या करीत होता, पण त्यांना परस्परांविषयी माहिती नव्हती.
इकडे जालंधरनाथ तीर्थयात्रा करीत फिरत होता. तो आपल्या मस्तकावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई व तेथे तो गायीस चारीत असे. त्याने मस्तकावर भारा घेतला असता त्यास त्यापासून भार वाटून त्रास होऊ नये म्हणून वायू तो भारा मस्तकापासून काही अंतरावर वरच्यावर झेलून धरू ठेवी. याप्रमाणे जालंधरनाथ गवताचा भारा मस्तकावर घेऊन फिरत फिरत गौड बंगाल देशातील हेलपट्टणास गेला. तेव्हा गवताचा भारा मस्तकाच्या वर आधारा वाचून कसा राहिला याचे तेथील लोकांस मोठे नवल वाटू लागले. त्यांना हा कोणीतरी सिद्ध आहे असे वाटून ते त्याच्या दर्शनासही जाऊन जाऊ लागले. तो गावातील घाणेरड्या जागेत राही व आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवीत असे. त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद हा त्या काळी तेथचा राजा होता. गोपीचंद राजाची आई मैनावती ही मोठी सद्गुणी स्त्री होती. ती एके दिवशी राजमहालाच्या गच्चीवरून शहराचा रमणीय देखावा पाहत असता तिने जालंधरास पाहिले. आधारा वाचून डोक्याच्या वर मोळी घेऊन जाणारा असा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले व हा कोणी प्रतापी पृथ्वीवर उतरला आहे असे तिच्या मनात आले. मग त्यास गुरु करून आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावे असा तिने मनाचा निग्रह करून आपल्या दासीस बोलाविले. ती दासी तर चतुर होतीच. ती येताच हात जोडून उभी राहिली आणि मोठ्या अदबीने का बोलविले म्हणून विचारू लागली. तेव्हा मैनावती तिला म्हणाली, माझे एक फार नाजूक काम आहे, ते मी तुला कराव्यास सांगत आहे. यास्तव ही गोष्ट अगदी बाहेर फुटता कामा नये, का की प्रसंगवशात जीवावर येऊन बेतणार म्हणून सावध राहिले पाहिजे. असे बोलून तिने तिला तो जोगी कोठे जात आहे त्याचा पक्का शोध गुप्त रीतीने करून येण्यास सांगितले. जालंधरनाथास पाहून दासी चकित झाली व आपण जाऊन त्याचा अनुग्रह घ्यावा व जन्ममरणापासून मुक्त व्हावे असा तिने मैनावतीस चांगला बोध केला. नंतर तो जोगी कोठे उतरतो ते ठिकाण पाहण्यासाठी ती दासी त्याच्या पाठोपाठ चालली. अस्तमान झाला तेव्हा एका घाणेरड्या ठिकाणी निवांत जागा पाहून जालंधर वस्तीस राहिला. ते ठिकाण दासीने परत येऊन मैनावतीस सांगितले. मग मैनावतीने एका ताटात फळ, फलावळ व पक्वान्ने घेतली आणि अर्धरात्रीस दासीस बरोबर घेऊन ती जालंधरनाथाजवळ गेली. तेव्हा तो ध्यानस्थ बसला होता. त्या दोघीजणी त्याच्या पाया पडून हात जोडून उभ्या राहिल्या. त्यावेळी मैनावतीने त्याची पुष्कळ स्तुती केली.
मैनावतीने केलेली स्तुती जालंधरने ऐकली, पण तिचा निग्रह पाहण्यासाठी त्याने तिचा पुष्कळ छळ केला. तो तिजवर रागाने दगड फेकी, शिव्या देई. मैनावतीने धैर्य खचू दिले नाही. ती त्याची विनवणी करीतच होती. ह्याच्या हाताने जरी मरण आले तरी मी मोक्षात जाईन अशी तिची पुरी खात्री झाली होती. म्हणून त्याच्या छळवणुकीने तिचे मन किंचित सुद्धा दुखावले नाही. मग तू कोणाची कोण व येथे येण्याचे कारण काय म्हणून त्याने तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली, योगीराज, महाप्रतापी त्रिलोचन राजाची मी कांता आहे, परंतु त्यास कृतांत काळाने गिळून टाकिल्यामुळे मी सांप्रत वैधव्य दुःखसागरात बुडून गेले आहे. ही जन्ममरणाची ज जगाची रहाटी पाहून मी भिवून गेले आहे व या योगाने मला पश्चाताप झाला आहे. काळाने पतीची जी अवस्था केली तोच परिणाम माझा व्हायचा. असे ऐकून तो म्हणाला, जर तुला तुझा पती निवर्तला आहे तर तू हल्ली कोणाजवळ असतेस? तो प्रश्न ऐकून ती म्हणाली, माझा मुलगा गोपीचंद राजा ह्याच्याजवळ मी असते, पण आता ह्या वाटाघाटीचा विचार करण्याची जरुरी नाही. कृपा करून मला तुम्ही कृतांत काळाच्या भीतीपासून सोडवावे अशी माझी हात जोडून चरणापाशी विनंती आहे. तेव्हा त्याने सांगितले की कृतांताच्या पाशाने बंधन मोठे बिकट आहे, ते मजसारख्या पिशाच्याकडून तुटवायचे नाही. यास्तव तू इथून लवकर निघून आपल्या घरी जा. जर ही गोष्ट तुझ्या पुत्राच्या समजण्यात आली तर त्याच्याकडून मोठा अनर्थ घडू नये. इतका प्रकार होईपर्यंत उजाडले. तेव्हा ती त्यास नमस्कार करून आपल्या घरी गेली. तिला सारा दिवस चैन पडले नाही. मग रात्र झाल्यावर दासीस बरोबर घेऊन ती पुन्हा जालंधरनाथाकडे गेली व पाया पडून हात जोडून उभी राहिली. पण नुसते उभे राहण्यात काही हशील नाही, थोडी तरी सेवा घडावी म्हणून ती पाय चिपीत बसली. नंतर सूर्योदय होण्याची वेळ झाली असे पाहून त्यास नमस्कार करून आपल्या घरी आली. अशा रीतीने सहा महिनेपर्यंत तिने जालंधरनाथाची सेवा केली. एके दिवशी फार काळोख पडला आहे अशी संधी पाहून मैनावती त्याचकडे गेल्यानंतर त्याने एक माईक भ्रमर उत्पन्न केला व आपण गाढ झोपेचे ढोंग करून स्वस्थ घोरत पडला. तो भ्रमर तिच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी फोडून रक्तबंबाळ करून टाकली. तरी तिने आपले अवसान खचविले नाही. असा तिचा दृढ निश्चय पाहून जालंधरनाथाने प्रसन्न होऊन मंत्रोपदेश केला. तेने करून तिची कांती दिव्य झाली. तिने त्याच्या पायांवर मस्तक ठेविले व मी जन्मास आल्याचे आज सार्थक झाले असे ती म्हणाली. नंतर त्याने संजीवनी मंत्रांची तिच्या देहात प्रेरणा केली. तेने करून मैनावती अमर झाली.
जसा रामचंद्राने बिभीषण अमर केला, तद्वत जालंधराने मैनावती अमर केली. पुढे तिची भक्ती दिवसेंदिवस अधिकाधिक वाढत चालली.